सलाम नमस्कार, जय भीम. आज परत आम्ही बड्डे गार्डनमध्ये सगळ्यांनी एकत्र येण्याचं कारण एकच आहे. तो मित्रनगर शेळगी भागामध्ये प्रसिद्ध व्यक्ती आहेत ते, त्याच्या नावामध्ये कुदरत आहे. असा व्यक्तीचा आज त्याने हाज उमरा करून आल्यानंतर ना त्यांचा आम्ही इथं जिल्हा परिषद प्रांगणामध्ये त्यांचा सत्कार करण्यासाठी एकत्रित जमलेलो आहोत. त्यांनी अशा ठिकाणी जाऊन आले, तिथल्या तिथं जाऊन आल्यानंतर ना एवढा आनंद होतो, जसा आईच्या पोटात जन्म होतो त्यानंतर कसं क्लिअर येतो माणूस, त्या हाच ठिकाणी त्याच्या ठिकाणी जाऊन आल्यानंतर ना आप्पासाहेब मित्र परिवाराकडून आज उमराला जाऊन आल्याबद्दल आम्ही त्यांचा सत्कार करण्यासाठी इथं सगळ्यांनी त्यांनी जमलेलो आहो. मी आप्पासाहेब मित्र परिवाराकडचे जो मेन फाउंडर आहेत, मी आप्पासाहेब आजच्या कार्यक्रमचे अध्यक्ष राहतील, त्यांनी दोन मिनिट मनोगत व्यक्त करतील.
हम्म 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 आले आले, चल मग.
नमस्कार. आम्ही या ठिकाणी वाढदिवसाचे कार्यक्रम करत होतो, तरी आज आमचे स्नेहमित्र पटेल चाचा, त्यांनी शेळगीचे रहिवासी आहेत, त्यांनी गेल्या महिन्यात हजला जाऊन आल्यावर त्यांचा आम्ही छोटासा सत्कारचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हजला जाऊन आल्यावर कुठं तर जाऊन आलेलं आनंद व्यक्त करण्यासाठी आम्ही त्यांच्या या ठिकाणी सत्कार करून त्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत ठेवता येतं ना?
चाचा का टोपी काढो.
काय कारण
ते ते व्हिडिओ ते खास त्यांचे पाहुणे पण आहेत, धोत्रेवरून खास आले जैनुबाई शेख यांना मी रिक्वेस्ट करतो की त्यांना टोपी घालून त्यांनी सन्मान करावा.
उदल.
सरळ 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 ओके. हा, सर्वांना मार्गदर्शन करत असते, त्यांनी त्यांचा हार घालून त्यांनी सन्मान करावा. लालकोट साहेब. आणि मी कर्जाळ सावकार व सिद्धू अण्णा नंदरील यांना बोलतो की त्यांनी पेढे घालून त्यांचा सन्मान करावा.
घालणार रे पहिले पा खाऊ घालून.
हा लाडू लाडू. <laughs>
या बरे
हाँ मैं वैसा रहता हो, फोटो नहीं रहेंगे म्हणलं चलो.
लावून देतो.
ಈ ನೆನಪಾರಿಂದ ಈಗ ತೆಗಿಲ್ತದ.
हा फोटो दे.
ये नाही, ये खाली.
काय?
फोटो तरी आपो
हो, ठरव जरा दो शब्द बोलेंगे. बोलतो.
म्हणजे तिथं हजला जाऊन आल्यानंतर त्यांचा अनुभव काय ते सांगतायत.
हा, त्याला बोलतो, तेच बोलतो. ओके,
हम्म.
सगळ्यांच्या आजचे सत्कार मूर्ती जो हजमध्ये त्यांना तिथला माहोल कसं होतं, काय होतं, अनुभव तिथला तिथला त्यांनी त्यांचा म- अनु- म- मनोगतमध्ये त्यांनी शेअर करावं की तिथल्या उमरामध्ये हजमधले काय काय फरक असतो, त्यांनी त्यांनी मनोगत व्यक्त
अनुभव अनुभव तिथला.
हम्म.
आज मी माझे एक मी हजला गे गेलो आणि हजला जायचं स्वतःला मला बी माहीत नव्हतं की मी अचानक परमेश्वर कृपेनं मी सगळ्याच्या आशीर्वादानं मला तिथं जाण्याचा मौका जे मिळाला, ते सगळ्याचा आशीर्वाद आणि परमेश्वराची कृपा. आणि त्यातून तिथे जे गेलो ते मला इतका आनंद वाटला की तिथं जाण्याची संधी मिळाली आणि तिथं जे आपलं प्रार्थना करणं किंवा जि तिथं जे काय काय होतं ते आपल्या समाधानकारक आणि व्यवस्थित म्हणजे करून रिटर्न माझ्या आईच्या पोटातून जन्म घेऊन जसं ज माणूस येतंय आणि जसं तिथून येतंय त्या हिशोबाने माझ्या एक नवीनच जन्म असा समजून मी तिथं जाऊन आलो नाही. प्रार्थना चांगली करून सगळ्याच्या आशीर्वादानं, सगळ्याच्या कृपेनं, परमेश्वराच्या तिच्या प्रार्थनेनं मी जाऊन आलो. ही मला चांगली आणि ह्या माझ्या सगळ्या मित्र परिवाराने ज्या मला प्रेम दाखवलं, मी त्या सगळ्याचा प्रेमा म्हणजे प्रेमापासून अभिनंदन करतो आणि प्रेम करतो.
प्रांगणामध्ये वेगवेगळ्या रूपात वेगवेगळ्या सर्व सामाजिक, धार्मिक आणि पत्रकार आणि इतर सर्व महत्त्वाच्या व्यक्तींचा सत्कार केला जातो. ते आप्पासाहेब मित्रपरिवार आणि पत्रकारांचा आणि माहिती अधिकार कार्यकर्त्यांचा समूह या ठिकाणी आज
कुदरत पटेल.
कुदरत पटेल साहेब आज आईच्या पोटातून पुनर्जन्म झाला असा त्यांचं म्हणणं हजला आणि उमरेला जाऊन आल्यानंतर त्यांचा अनुभव सांगितले. या सर्व धार्मिक श्रद्धेतून त्यांनी जे जे काय आज आयुष्यभर जे काय केले त्याचं फळ आज त्यांना मिळालं असं मी सर्वांच्या वतीने या सत्काराच्या रूपी त्यांना आम्ही मान सन्मान केला आणि आमचाही सर्वांचा प्रेम त्यांच्या पाठीशी, शुभेच्छा आणि प्रेम त्यांच्या पाठीशी कायम राहील आणि त्यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी या सर्व ह्याच्यातून मार्गदर्शन करत राहावं असं मी त्यांना विनंती करतो. तसेच या छोट्याखानी झालेल्या सत्कार समारंभात मी विशेष करून आपले अकबरभाई शेख, आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवार आणि लालकोट साहेब, अत्तार करजोळे साहेब, तसेच आपले नागेशजी पाचखंडे साहेब आणि जैनुद्दीन शेख, असेच आमचे मित्र पुजारी संदीप संदीप या सर्वांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी त्यांना सत्कार करण्याकामी उपस्थिती दाखवली. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि पुनश्च मी त्यांना दीर्घायुष्य लाभो असं सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.